मित्रांनो, ही आहे आमची आई आणि तिची लाडकी मणिमाऊ मनीषा. तिचा आणि मणिमाऊचा असं छान असं नातं निर्माण झालं आहे. म्हणतात ना, प्रेम केलं तर रानचं पाखरूसुद्धा जवळ येतं. याच म्हणीप्रमाणे ही आमची मणिमाऊ खूप अशी आजीच्या प्रेमात पडली आणि आजी जिकडं जाते तिकडं ही लगेच तिच्या मागोमाग निघते. आता आजी आमच्या बंधूच्या घरी निघालेली आहे. तर तुम्ही बघा, ती लगेच स्वतःहून दरवाजातून निघून आजीच्या मागे मागे निघालेली आहे. आता बघा तुम्ही रस्त्याकडं ती आता थोडंसं बाकीच्या कुत्र्यांपासून संरक्षण व्हावं म्हणून ती एकदम रस्त्याचा मार्ग अवलंबत नाही. बाजूने ती रस्त्याच्या बाजूबाजूने बाजूबाजूने निघते आणि आजीच्या मागोमाग जाते. समोरही आमच्या भाऊंचं मोठा कुत्रा असल्यामुळं ती थोडीशी अंतर ठेवूनच आजीच्या मागे राहते. आणि आता इथं जवळ असलेला ही जी बाबूळ आहे त्या बाबळीवरती ती आपला चढून तिथं बसते. आजी तिकडं पोचते आणि परत येण्याची वाट त्या बा बाबळीवर बसून बघत असते. अशा पद्धतीनं तिचा हा दररोजचा उपक्रम आहे. जेव्हा आजी घरातून निघते, ही पण मांजर निघते. आता कालच आजी शेतामध्ये होती आणि तुम्ही बघू शकता पावसाच्या थोडे थोडे थेंब होते, तर ती आडोशाला आजीच्या बसलेली आहे आणि आजीला ती एक प्रकारे सोडतच नाही. इतका त्यांना लळा लागला की शेतातसुद्धा ही मांजर येते. विशेषतः मांजर शेतापर्यंत फारशी जात नाही, कारण तो थोडासा घाबरणारा प्राणी आहे. पण इथं ब मस्त सुखात बसलेली आहे बघा शेतामध्ये. तर अशी ही प्रेमळ मांजर आहे आमची मनीषा. आमच्या आजीची खूप लाडकी आहे आणि तिला तिची काळजी पण ती घेत असते आजी खूप. आणि त्यामुळं ती कशी मस्त निवांत शेतात बसली आहे बघा. तर आजी तिला छानपैकी दररोज दूध देते आणि मग ती तिचे लाड पुरवते. खूप असं छान मैत्रीपूर्ण नातं या मांजरीने तयार केलं आहे. मनीषा आणि आमच्या आजी या दोघींचा एकमेकांचा लळा खूपच प्रसिद्ध आहे. इकडं मळ्यामध्ये पण चर्चा होते. मांजर म्हणजे आजीच्या मागोमाग चालत निघते आणि जोपर्यंत आजी तिथून निघत नाही त्या घरातून तोपर्यंत ती झाडावर बसून राहते आणि मग आजी परत आली का ती ती पण परत घरी येते.